अजितदादाकडे येण्याच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस SharadPawar साहेबांकडून अजितदादा गट वेगळा झाला त्या कालखंडामध्ये मला आपले का आमदार मिटकरी साहेब वगैरे यांच्या माध्यमातून ऑफर आली होती की तुम्ही अजितदादा गटामध्ये या, परंतु त्या कालखंडामध्ये मी SharadPawar साहेबांचे साथ सोडणार नाही असं त्यांना सांगितलं होतं आणि विनंती केली होती की मी SharadPawar साहेबांबरोबरच राहणार आहे आणि आजही मी SharadPawar साहेबांबरोबर आहे, उद्याही मी SharadPawar साहेबांकडेच राहण्याचा प्रयत्न करेन. चला, पुढारीचा.
रोहिणी खडसेने कानशिलात लागवण्याबद्दलचं वक्तव्य केलं होतं वकिलासंदर्भातलं आणि त्या वक्तव्याबद्दल त्यांनी आता परत दिलगिरी पण व्यक्त केलेली आहे.
वक्तव्य केलं
नाही, मला माहिती आहे रोहिणी खडसे काय म्हणाले.
वक्तव्य केलं होतं भाऊ, ते जे वैष्णवी हगवण्याचे जे वकील आहेत त्यांच्या कानशिलात लागवा आणि बक्षीस मिळवा असं वक्तव्य त्यांनी केलं होतं.
आता ते मोठ्या नेते आहेत, ते मारू शकतात कोणाच्या कानशिलामध्ये.
त्यांचे त्यांचे वडील पण
तर राष्ट्रवादीच्या महिला विंगचे अध्यक्ष आहेत, त्यांना तो अधिकार दिसतोय मला दिलेला पक्षाने.
भाऊ आता कोणी असंही म्हटलंय की मी जमीनदाराचा मुलगा आहे, माझ्याकडे किती जमिनी आहे ते बघाव्या, पण एक शिक्षकाच्या मुलांनी, पेन्शनरच्या मुलांनी
पण गिरीश भाऊ गिरीश भाऊ
हम्म.
आपलं.
शिक्षकाचे चिरंजीव आहेत बुवा असं हे सांगतो.
मग ठीक आहे ना, माझ्याकडे शिक्षक आहे तर मग काय झालं होते. आता त्यांना जाऊन पंचवीस वर्ष झालेत, तुम्हाला काय अडचण आहे? हां, तुम्हाला अडचण काय? आता तुमच्याकडे जे चाललेलं आहे ते तुम्ही सावरा. मी तर काही चोऱ्या माऱ्या केलेल्या नाही कुठे. हं? तुम्ही काय काय केलेलं आहे, काय काय चाललेलं आहे सगळ्यांना माहीत आहे.
मुक्ताईनगरच्या जागेसंदर्भात भाऊ तुम्ही जे बोलले होते माझ्याकडे पुरावे, तसंच त्यांचं म्हणणं आहे की जामनेरला जो महामार्ग होणार आहे भविष्यामध्ये
काय केलं असं वाटतं आपल्याला?
हो,
त्यासाठी पण तुम्ही जागा घेतली आणि जागा घेतलेली.
कोणी मी असे धंदे करतो नाही. महामार्गाच्या मुरुम चोऱ्याच्या गोष्टी, महामार्गावर जागा घ्यायच्या गोष्टी एखादं दाखवावं. हां, त्या मीटिंगमध्ये गडकरी साहेब काय बोलले सांगू का म्हणा?
भाऊ, चोरी कोणी केली मग आपल्याला काय वाटतं आणि कसली?
तुम्हाला माहित आहे ना काय चाललं काय नाही, तर काय काय मी सांगतोय का? सगळं राज्याला माहिती आहे कोण जेलमध्ये गेलं, अडीच अडीच वर्ष कोण जेलमध्ये राहिलं, कोण चोऱ्या करतंय, कोण दिल्लीला जाऊन तिथे लोटांगण घालून माफ्या मागतंय.
भाऊ, नाव सांगा.
कोणासमोर लोटांगण आहे? कोणासमोर लोटांगण आहे?
चला भाऊ.